अवैध वाळू व्यावसायिकांनी केली आहे माणगंगा नदीची चाळण अन मानचे महसूल प्रशासन मात्र कुंभकर्णी झोपेत. ग्रामविकास मंत्र्यांच्या मतदारसंघात नक्की चाललंय तरी काय? पाहूया सविस्तर बातमी. माण तालुक्याची वरदाहिनी म्हणून प्रसिद्ध असलेल्या माण नदीला सध्या पाण्याची कमतरता भासू लागलेली आहे. माण तालुक्यातील वाळू चोरांची दिवाळी जवळ येते आणि ते त्या दिवाळीचे फटाके फोडायला सुरुवात करतात. वाळू चोरांकडून पळशी, वाकी, वरकुटे, म्हसवड तसेच शिरताव भागात मोठ्या प्रमाणावर पोखरायला सुरुवात झाली आहे. याबाबत त्या त्या भागातील तलाठी आणि मंडलाधिकारी यांच्यावर असलेल्या राजकीय दबावामुळे ते कारवाई करत नसल्याची चर्चा सध्या लोकांमध्ये वाळू चोरीवरून सुरू आहे. प्रशासनानं सांगितलेल्या माहितीमध्ये वाकीचे तलाठी यांनी तर संबंधित ठिकाणच्या मान नदीपात्रात वाळूच शिल्लक नसल्याचा जावई शोध लावलाय. त्यामुळे संबंधित ठिकाणचे तलाठीच या वाळू चोरांना पाठीशी घालत असल्याचं स्पष्ट होतंय. म्हसवड परिसरात स्थानिक वाळू चोरांसह सोलापूर आणि सांगली जिल्ह्यातील अनेक जण रात्रीच्या वेळी माणगंगा नदीचे लचके तोडण्याचं काम करत आहेत. म्हसवड विभागासाठी स्वतंत्र तहसीलदार कार्यालय सुरू करण्यात आले. हा भाग ज्या महसूल विभागाच्या ताब्यात आहे त्या महसूल विभागानं भरारी पथकं का तयार केली नाहीत हा संशोधनाचा विषय आहे. भरारी पथकं नसल्यानं वाळूची चोरी मोठ्या प्रमाणात होतीये हे नक्की. त्यामुळे प्रशासनाचा एक प्रकारे याला पाठिंबा आहे की काय असंच वाटत आहे. माण तालुक्यात सध्या ग्रामविकास आणि पंचायत राज व सोलापूर पालकमंत्री पद आहे. यामुळे महसूल आणि पोलीस यांच्यावर त्यांच्या बंदोबस्त करण्याची ड्युटी लागत असल्यानं म्हसवड नदीपात्रातील वाळू चोरीकडे पुरेसा वेळ देता येत नसल्याचं समजत आहे. आपला आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.